आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
घरफोडी चोरी करणारे २ सराईत आरोपी जेरबंद, एकूण ८,५१,५१० रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील 6 पोलीस निरीक्षक नितीन सानवत यांचे पथकातील संकेत मगदूम, इम्रान मुल्ला व मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडील शशीकांत जाधव यांना त्यांचे बातमीदारांकडून माहिती मिळाली की, इसम नामे जितेंद्र उर्फ जिजा पवार, तायल काळे असे दोघे जण मिरज ग्रामीण व मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी करून चोरी केलेले सोने, चांदीचे दागिने व चोरी केलेली मोटारसायकल घेऊन विक्री करण्यासाठी तासगाव फाटा, मालगाव रोड, मिरज येथे येणार आहे. 2/3 नमूद पथक मिळाले बातमीप्रमाणे तासगाव फाटा ते मालगाव रोडवर चौकामध्ये सापळा लावून थांबले असता दोन इसम एका विना नंबर प्लेटच्या मोटारसायकलीवरून येऊन तासगाव फाटा ते मालगावकडे जाणारे रोडने हॉटेल साई पूर्वा भोजनालयांचे दक्षिणेस थोड्या अंतरावर जाऊन थांबले. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने 6 पोलीस निरीक्षक नितीन सानवत व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे आहेत जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे, वय 30 वर्षे, राहणार स्मशानभूमीजवळ, सावळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तायल उर्फ लेंग्या त्रिशा काळे, वय 20 वर्षे, राहणार शेखरवाडी फाटा, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. 6 पोलीस निरीक्षक नितीन सानवत यांनी त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांचे ताब्यातील विना नंबर प्लेट मोटारसायकलला अडकवलेल्या पिशवीत वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. त्यांचेकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. 6 पोलीस निरीक्षक नितीन सानवत यांनी त्यास विश्वासात घेऊन त्यांचेकडे चौकशी केली असता जितेंद्र उर्फ जिजा पवार याने सांगितले की त्याचे साथीदार तायल उर्फ लेंग्या त्रिशा काळे, बारूद अजित पवार, बाजीगर वर्धन काळे असे टाकळी येथील एका मंदिराजवळील घरात, बेडग कॅनॉलजवळ एका घरात, शिवाजी स्टेडियम जवळील घरात, कुपवाड येथील मंदिराजवळील घरात, भोसे येथील यल्लम्मा मंदिरात, जैन मंदिर टाकळी येथील घराजवळील मोटारसायकल चोरी अशा ठिकाणी वेळोवेळी बंद घरात घरफोडी चोरी करून चोरीमध्ये मिळालेले सोन्या चांदीचे दागिने विक्री करणे करिता आले असून त्यांचेकडे असलेली गाडी ही त्यांनी 2 आठवड्यापूर्वी जैन मंदिर टाकळी येथून चोरी केली असल्याची कबुली दिली.
सदरबाबत मिरज ग्रामीण, मिरज शहर, MIDC Kupwad, Sangli ग्रामीण, विश्रामबाग पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी, चोरी व मोटार सायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांचे कब्जात मिळालेले सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल व चोरीची मोटार सायकल पुढील तपास कामी 6 पोलीस निरीक्षक नितीन सानवत यांनी पंचासमक्ष जप्त केले आहेत. जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तासगाव पोलीस ठाणेकडील २ गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.